नमस्कार, Gavran Sugaran या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण झटपट असं व्हेज मंचुरियन म्हणजे कोबीचं मंचुरियन बघणार आहे. तर त्यासाठी इथे मी कोबी जो आहे तो बारीक खिसणीवर त्याचा खिसून घेतलेला आहे. तर हा वाटीने 3 वाट्या कोबी इथं मी मोजून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला पिठाचं प्रमाण जे आहे ते व्यवस्थित घालता येतं. तर इथं 3 वाट्या कोबी खिसून घेतलेला आहे. तर त्यामध्ये आता आपण आलं आणि लसूण मी असं मोठं मोठं कट करून म्हणजे चेचून घेतलेलं आहे, ते घातलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी हळद घालूयात अर्धा चमचा. तर यामध्ये आता घालूयात लाल तिखट. तुमच्या आवडीनुसार तिखटचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता आपण यात एक ज्या वाटीने आपण कोबी खिसून घेतलाय त्या म्हणजे मोजून घेतलाय त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी कॉर्नफ्लॉवर आणि 1 वाटी मैदा घालायचा आहे. तर इथं कॉर्नफ्लॉवर घालून घेऊयात. तर यामध्ये मैदा पण घालून घेऊयात. चवीनुसार मीठ घालूयात. आणि आता हे छान असं यामध्ये मी इथं बीटाचा कलर काढून घेतला आहे. अगदी विकतच्यासारखं आपल्याला कोबी मंचुरियन करायचं आहे, त्यामुळं तुम्ही इथं फूड कलरसुद्धा वापरू शकता. मी इथं घरीच बीट जे आहे ते खिसून घेतले आणि त्याचा रस काढून घेतला आहे. त्यामुळे छान अगदी विकतच्यासारखं आपलं इथं मंचुरियन जे तयार होईल त्यामुळं. तर हे छान असं आता मिक्स करून घेऊयात. तर बघा छान असं इथं पीठ जे आहे ते मळून झाले आहे. भज्यापेक्षा थोडंसं घट्ट आपल्या इथं हे मळून घ्यायचं आहे. तर छान असं आता ह्याचे छोटे छोटे असे बॉल आपण तेलामध्ये सोडून घेणार आहे. त्यासाठी गॅसवरती तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर इथे गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान असं गरम झाल्यावरती आपण यामध्ये जे तयार करून घेतलेलं पीठ आहे आपलं मंचुरियनचं ते त्याचे गोळे आपल्याला सोडायचे आहेत. तर आपलं तेल जे आहे ते गरम झाले का बघूया. थोडंसं पीठ टाकून तर अजून थोडंसं कडक झाल्यावरती आपण यामध्ये मंचुरियनचे बॉल जे आहे ते सोडून घेणार आहे. तर इथं छान असं तेल आपलं तापले. तर आता आपण यामध्ये हे मंचुरियनचे बॉल जे आहे ते सोडून घेऊयात. जेवढे या तेलामधील बसतील एवढेच आपण सोडणार आहे. छोटे छोटे बॉल आपण इथं सोडून घेणार आहे, जास्त मोठे करायचे नाहीत भज्यावानी. तर मस्त असे इथं बॉल जे ते आपण सोडून घेऊयात. तर बघा इथं संपूर्ण बॉल जे तेलामध्ये सोडून झालेले आहेत. मस्त असा याला कलर आलाय. आपण कोणताही फूड कलर यामध्ये वापरलेला नाही, फक्त बीटाचा कलर घरच्या घरीच्या साहित्यातच आपण हे बनवलेलं आहे. तरी सुद्धा विकतच्या सारखे अगदी याला कलर आलेला आहे मस्त असा. आता याला आपल्याला छान असा क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर ह्याला 3 ते 4 मिनिटं तरी लागतील ह्याला छान असं क्रिस्पी होऊन तळून घेण्यासाठी. तर छान असं त्याला क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊयात. तर बघा मस्त असं हे तळून झालेलं आहे, तर हे काढून घेऊयात.
आणि दुसरे मंचुरियन जे आहेत असे सोडून तळून घेऊयात आता. अशा प्रकारे इथे आपलं कुरकुरीत मंचुरियन बाउल जे आहे ते तयार झालेले आहेत. खूप मस्त खायला एकदम क्रिस्पी, मुलांना तर खूप आवडतील असे इथं बाउल जे आहेत आपण बनवून तयार केलेले आहेत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुमची रेसिपी कशी झाली आहे कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.